नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये बनवली जाणारी थापीव वडी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, इथं आपण आता थापी वडी बनवणार आहोत ना, त्यासाठी मी इथे सात आठ दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. पहा, ह्या खूप तिखटवाल्या आहेत आणि आपल्याला चरचरीत अशी ही थापी वडी बनवायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे कोथिंबीरीचे देठ घेतलेले आहेत पहा, आणि इथे अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, सात ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण थोडा जास्तच वापरलेला आहे मी, आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून असा ठेचा भरून घ्यायचा आहे. पहा, हिरव्या मिरचीचा पाणी न टाकता ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. असं वाटण बनवलं ना की मग आपली थापी वडी ना एकदम मस्त बनते बरं का. आता पितरपाठ चालू आहे, त्यामुळे अशी वडी ज्यांच्या घरी पित्र घातले जातात ना त्यांच्या घरी बनली जाते. आता पाणी न टाकता आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपला ठेचा आहे ना झालेला आहे. पहा, आता हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. हे पहा, इथे मी थापी वडी बनवण्यासाठी इथे मी या वाटीने ना एक वाटी असं सपाट बेसन पीठ घेतलेलं आहे. पहा, त्याच वाटीने आपल्याला आहे ना एक वाटी आदनामध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. जेवढं पीठ घेतलं ना तेवढंच आपल्याला पाणी ओतायचं आहे, म्हणजे आपली थापी वडी ना अजिबात बिघडत नाही. आता आपण फोडणीसाठी घेऊया. हे पहा, गॅसवरती मी कढई ठेवून त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये मी एक चमचा मोहरी घातलेली आहे. पहा, मोहरी आपल्याला छान तडतड होईपर्यंत परतून घ्यायची आहे. मोहरी आपली छान तडतड अशी होईपर्यंत परत परतली की त्यामध्ये आपल्याला जो आपण ठेचा घेतलेला आहे ना तो घालून घ्यायचा आहे आणि छान प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला किती वडे बनवायचे त्याच्यानुसार तुम्ही हिरव्या मिरच्या, मीठ आणि जिरं हे घेऊ शकता. मी एकच ताट बनवणार आहे, त्यामुळे मी एवढ्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि थोड्याशा चरचरीत वड्या खायला आहे ना खूप भारी लागतात, त्यामुळे मी थोड्याशा मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर तिखट खात नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे आपल्याला छान वाटण आहे ना तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे.
हे पहा, आपला मिरचीचा ठेचा आहे ना दोन मिनटं छान मिडियम गॅसवरती लाल असा परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर वरून आणखीन टाकणार आहे. वाटणामध्ये पण वापरलेली आहे कोथिंबीर. छान आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊ. आपल्या आदनाला फोडणी छान बसली ना की मग आपल्या वड्या आहेत ना एकदम भारी बनतात. आता त्यामध्ये चवीनुसार हळद टाकून घेऊ. इथे मी अर्धा चमचा घेतलेली आहे. हळद पण छान तेलामध्ये परतून घेऊ. एकदम सोप्या वड्या आहेत पहा, खूप भारी बनतात. आता यामध्ये आपल्याला जेवढं आपण पीठ घेतले ना तेवढंच पाणी ओतून घ्यायचं आहे. पहा, इथे मी एक वाटी पीठ वापरलेलं आहे, तर त्यासाठी मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. पहा, आता या पाण्याला ना आपल्याला छान प्रकारे एक अशी खळखळून उकळी आणून काढून घ्यायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये पीठ वैरून घ्यायचं आहे. आता आपण या पाण्याला ना छान अशी मोठ्या गॅसवरती उकळी काढून घेऊ. हे पहा, आपल्या पाण्याला ना छान अशी खळखळून उकळी आलेली आहे पहा. आणि विक्सच्या मदतीने ना आपल्याला डाव्या हाताने असं पीठ सोडायचं आहे आणि उजव्या हाताने असं विक्सच्या मदतीने किंवा तुम्ही बेलण्याच्या साह्याने सुद्धा हे पीठ वैरून घेऊ शकता. एकदम पटापट आपल्याला ही कृती करून घ्यायची आहे. असं पीठ आहे ना ह्यामध्ये असं हटून घ्यायचं आहे, अजिबात गुठळ्या होत नाहीत, तुम्ही पाहू शकता. आणि एक वाटी पाण्यासाठी आपल्याला एक वाटी पीठ हे परफेक्ट प्रमाण आहे. असं पीठ घोटून घ्यायचं आहे पहा. असं गोठलं ना की अजिबात आपल्या पिठाला आहे ना पिठाच्या अजिबात गाठी होत नाहीत आणि एकदम आपल्या वड्या आहेत ना थापी वड्या एकदम मस्त बनतात. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा थापी वड्या करून पहा, खूप खायला भारी लागतात. आता गोठून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्या विकचं सगळं हे पीठ आहे ना ते काढून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि झाकण ठेवून आपल्याला एक दोन ते तीन मिनटं मिडियम गॅसवरती वाफ देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपलं बेसन पीठ आहे ना छान प्रकारे शिजलं जातं. हे पहा, आपले दोन तीन मिनटं झालेले आहेत. आता आपण एकदा झाकण काढून आहे ना थोडंसं पीठ आहे ना असं घोटून घ्यायचं आहे, असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या आपल्या एखाद दोन गाठी राहिल्या असतील ना त्या पण या छान वाफेमध्ये शिजल्या जातात. हे पहा, आपलं पीठ किती छान बनलेलं आहे पहा, अजिबात कढईला सुद्धा चिटकत नाही. आता हे पीठ आपण असंच एक अजून मिनिटभर झाकून ठेवणार आहे. हे पहा, पीठ आपलं वाफतंय ना तोपर्यंत मी इथं असं एक ताट घेतलेलं आहे पहा. तुमच्याकडे जसं ताट असेल किंवा परात असेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेलाचे टाकून आहे ना असं ब्रशच्या साहाय्याने सगळीकडनं तेल लावून घेणार आहे. म्हणजे आपल्याला वड्या थापायला पण सोप्या जातात आणि ज्यावेळेस आपण वड्या काढतो ना त्यावेळेस वड्या आहेत ना एकदम पटकन निघल्या जातात. तर आपलं आता हे तेल लावून घेतलेलं आहे पहा.
हे पहा, आता आपला एक मिनिटसुद्धा झालेला आहे आणि आपलं पीठ आहे ना छान प्रकारे असं शिजलेलं आहे. पहा, असा एकदम असा पिठाचा गोळा आहे ना आपल्या कढईला सोडतोय, अजिबात चिकटलेलं नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि पटकन आता आपल्याला ह्या ताटामध्ये पीठ आहे ना असं पटकन ओतून घ्यायचं आहे पहा. आणि थोडंसं असा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि असं थापून घ्यायचं आहे पहा, अशा पद्धतीने पाण्याचा हात. हे पहा, मी बोटाच्या साहाय्याने ना असं थोडासा गार पाण्याचा हात घेऊन अशा वड्या आहेत ना ताटामध्ये अशा एकदम अशा मस्त अशा थापून घेतलेल्या आहेत पहा, एकदम भारी. आणि त्यावरती आता आपल्याला थोडीशी अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण कोथिंबीर टाकल्यामुळे ना आपल्या वड्या अजून दिसायला पण खूप छान दिसतात. आता त्यावरती मी थोडंसं किसलेलं खोबरं पण टाकणार आहे पहा. खोबरं दिसायला आपली वडी नाही एकदम मस्त दिसते बरं का. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की करून पहा. आणि थोडेसे मी अर्धा चमचा असे तीळ घेतलेले आहेत पहा पांढरे, ते पण असे या वडीवरती सगळीकडनं टाकून घेणार आहे. आणि थोडंसं आपल्याला असं हाताने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपले तीळ आहेत ना त्या वडीवरती असे चिकटले जातात आणि आपली वडी ना दिसायलासुद्धा तितकीच सुंदर दिसते ना तितकीच आपली वडी सु चविष्टसुद्धा बनलेली आहे. ही वडी तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा रशासोबतसुद्धा खाऊ शकता, खूप भारी लागते. आता आपलं हे सगळं सेट करून झालेलं आहे. आता ही वडी आपल्याला हे ताट असंच एक पाच मिनटं थंड होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, आपले ह्या वड्याच्या ताटाला आहे ना पाच मिनटं झालेले आहेत पहा, आणि असं एकदम थंड झालेलं आहे. आणि आता आपण वड्या पाडायला घेऊ. तर इथे मी कापण्याला आपण जसा आकार देतो ना तसा आकार देणार आहे वड्यांसाठी. तुम्हाला जसा शेप आवडतो तसा तुम्ही देऊन घेऊ शकता. थंड झाल्याच्या नंतर जर आपण ह्याचे काप केले ना तर ते व्यवस्थित पडतात आणि वड्यासुद्धा आपल्या व्यवस्थित निघतात. तर अशा प्रकारे सगळ्या वड्यांना मी ना असे मस्त असे काप देऊन घेणार आहे. ह्या वड्या अशा जरी खाल्ल्या ना नुसत्याच तरीसुद्धा खूप छान लागतात. हे पहा, अशा पद्धतीने मी सगळे काप करून घेतलेले आहेत. हे पहा, एकदम अशा आपल्या वड्या आहेत ना मस्त निघलेल्या आहेत पहा, खूप छान आणि दिसायला तर अप्रतिम दिसत आहेत. आणि मागून पण पहा, अजिबात आपली वडी ना ताटाला चिकटलेली नाही आहे, खूप भारी निघालेली आहे. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे माझ्या पद्धतीने वड्या करून पहा. थापी वड्या खूप भारी बनतात. आता अशा पद्धतीनेच आपण सगळ्या वड्या काढून घेऊ. हे पहा.